पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता मिळणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत सात हजार सहाशे कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण पाच निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात झालेली असून यंदा तीन दिवस अगोदरच तळ हलविला. लासलगाव बाजार समितीमध्ये नवीन खरीप कांद्याची आवक झालेली असून मुहूर्ताला प्रति क्विंटल किमान चारशे ते कमाल नऊशे एक रुपयांपर्यंत दर मिळाला. हिवाळी अधिवेशनामध्ये विमा सुधारणा विधेयक मांडणार, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडून देण्यात आली माहिती. मी शिवभक्त वीज गिळून टाकतो, पंतप्रधान मोदींचा विरोधकांवरती हल्लाबोल. काँग्रेसने घुसखोरांना प्रोत्साहन दिले, गरिबांना नाकारले. महाराष्ट्रामध्ये एका वर्षामध्ये आयुष्यमानचे लाभार्थी तिप्पट झाले, ग्रामीण भागापर्यंत विस्तार करण्याचे राज्यासमोर आव्हान. केळी उत्पादकांना न्याय द्या, दर ठरवण्यासाठी बैठक घ्या, तेल्हारा तालुक्यामधील शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली मागणी. इमारत आहे तिथे शाळा नाही, शाळा आहे तिथे विद्यार्थी नाही. विदर्भ मराठवाड्यामध्ये शाळांना अनुदान वितरणामध्ये प्रचंड घोळ होतोय. सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंतच्या सर्व उत्पादनावरती जीएसटी सवलत मिळणार, निर्मला सीतारामन यांचा दावा. सुधारणा हा देशामधील प्रत्येक नागरिकांचा मोठा विजय आहे, असे ते यावेळी म्हणाले. शेतशिवारांचे तलाव झाले, पिकांचा चिखल झाला, प्रकल्पांचे दरवाजे उघडल्याने पूरच पूर. जायकवाडी धरणामध्ये नव्याण्णव पॉईंट चौतीस टक्के पाणीसाठा, नदी नालेकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या. ओबीसीमध्ये एकही नकली समाविष्ट होणार नाही, चिंता करू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. सरकीच्या ढेपेवरती पाच टक्के जीएसटी लावा, तेल उत्पादकांची महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे करण्यात आली मागणी. या आठवड्यामध्ये सोने एक लाख तेरा हजार चौऱ्याण्णव रुपये तर चांदी एक लाख बत्तीस हजार आठशे सत्तर रुपयांवर गेली. सोने दोन हजार चारशे आणि चांदीमध्ये चार हजार सातशे रुपयांची उसळी. दीड महिन्यामध्ये अकोला जिल्ह्यात अठरा हजार रेशन कार्ड धारकांना मोफत धान्याच्या लाभासाठी ठरवले अपात्र. पोखरा प्रकल्पामधून अकोला जिल्ह्याला शंभर कोटी रुपयांचा हातभार लागणार, शेतकरी गटांना बेचाळीस कोटी रुपये, अपेक्षा दुसऱ्या टप्प्याची. ई पीक पाहणी करणाऱ्यांनाच मिळणार हमीभाव व सुविधा, शेतकरी स्वतः करू शकतात ऑनलाईन नोंदणी, मोबाईल ॲप्लिकेशन विकसित. महान परिसरामध्ये मुसळधार पाऊस झालेला असून खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. उत्पादन घट होण्याची शक्यता, शेतकरी पडले चिंतेमध्ये. पीक नुकसानीचा अंतिम अहवाल बाकी असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार? अकोला जिल्ह्यामध्ये अंतिम अहवालामध्ये समोर येणार पीक नुकसानीचे वास्तव. बुलढाणा जिल्ह्यातील सातशे पंच्याऐंशी ग्रामपंचायतीमध्ये उभारणार स्वयंचलित हवामान केंद्र. वेदर इन्फॉर्मेशन योजनेमध्ये बुलढाणा जिल्हा समाविष्ट आहे. गाव पातळीवरती अचूक माहिती उपलब्ध होणार. तेहतीस प्रकल्पांमधील पाणीसाठा शंभर टक्के असून पिण्याच्या पाण्याची आता चिंता दूर झालेली आहे. खामगाव जिल्ह्यातील प्रकल्पांमध्ये मुबलक पाणीसाठा, दोन मोठ्या प्रकल्पांमध्ये नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक पाणीसाठा.
मॉइश्चरचे कारण दाखवत नव्या सोयाबीनला तीन हजार पाचशे रुपयांचा मिळतोय दर. कमी दरामुळे शेतकरी नाराज झालेले असून शेतमाल परत नेला. हनुमान सागर प्रकल्पाचे दोन दरवाजे उघडले. वान नदीपात्रामध्ये विसर्ग सुरू असून नव्याण्णव पॉईंट अकरा टक्के जलसाठा उपलब्ध. स्पर्श झाला तर अंगाला खाज येते. शेती जंगलामधील किडे शहरामध्ये कुठून आले? सुवंटासारख्या किड्याचा स्पर्श झाल्यास त्याच्या अंगावरील काटे त्वचेला चिटकून राहतात. शेतकऱ्यांना सरसकट पीक कर्जमाफी द्यावी, सुबोध सावजी यांची सरकारकडे करण्यात येते मागणी. पीक प्रात्यक्षिकासाठी शेतकऱ्यांना एका एकरासाठी मिळणार अनुदान, बियाणे वितरण आणि पीक प्रात्यक्षिके वितरण सुरू. आता ऑनलाईन अर्ज करा, बारा हजार रुपयांची शिष्यवृत्ती मिळवा. आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना होणार मोठा फायदा. शेतकऱ्यांवरील संकटाचे ढग कायम असून वाशिम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा पुन्हा तडाखा. सोयाबीनचे प्रचंड नुकसान झालेले असून उत्पादनामध्ये सुद्धा मोठी घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. शेतशिवारामधील पिके सुद्धा पाण्यामध्ये गेली. ऐन हंगामाच्या तोंडावरती वाशिम जिल्ह्यातील बाजारामध्ये सोयाबीनचे दर गडगडलेले असून हमीभावापेक्षा मिळतोय कमी दर. सद्यस्थितीमध्ये वाशिम बाजार समितीत सोयाबीनला चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. सततच्या पावसामुळे पिकांमध्ये तण, किडींचा प्रादुर्भाव वाढलेला असून शेतकरी सापडले चिंतेमध्ये. शेंदूरजना महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य द्या, शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिके उद्ध्वस्त झाली. कांदा बियाण्यांच्या दरामध्ये वाढ झाल्याने कसमादे भागातील शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. बीज उत्पादक कंपन्यांची मनमानी होते. बियाणे नियंत्रण मूल्य कायद्याची गरज. दैव बलवत्तर पुराच्या पाण्यामध्ये वाहून जाताना तिघे जण वाचले. मदतीला धावली माणुसकी. अक्कलकोट तालुक्यामधील दोघांना काढले बाहेर. बार्शीमधील वृद्ध झुडपाला धरून बाहेर आला. हजारो हेक्टरवरील सोयाबीन आणि कांदा पिकाला बसलाय फटका. बार्शी तालुक्यामध्ये नारी आणि पांगरी मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. एकीकडे काही तालुक्याला पुराचा वेढा, सांगोल्यामध्ये मुसळधार पावसाची प्रतीक्षा. सलग तीन दिवस नऊ मंडळनिहाय सरासरी बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उजनी धरण शंभर टक्के भरलेले असताना सुद्धा करमाळा शहरामध्ये पाणी टंचाई भासते. मंजूर नवीन मोटारीच्या निविदा सुद्धा नाहीत. दहा मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. पैठण तालुक्यामध्ये हाहाकार. शनिवारी मध्यरात्री पावसाने दणादण झाली. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस बरसला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोनशे गावांमध्ये शिरले पाणी. नदी नाल्यांना आला महापूर. बीड जिल्ह्यामध्ये चोवीस तासात अठरा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. सात मंडळांमध्ये शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झालेला असून धोंडराईमध्ये सर्वाधिक पाऊस झाला. हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाने उडवली दणादण. शेतजमीन पाण्याखाली गेली. काही गावकुसमीमध्ये ओढे नाले भरून वाहिले. शेतशिवारामधील खरीप पिकांमध्ये साचले पाणी.
अंबड घनसावंगी तालुक्यातील सहा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली. जनजीवन विस्कळीत झालेले असून नालेवाडी शिवारामध्ये पुरामुळे अडकून पडलेल्या तीन कुटुंबांमधील दहा जण सुखरूप बाहेर काढले. तीन दिवसांचा अजून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सोने चांदीच्या दरामध्ये विक्रमी उच्चांक. नवीन सोयाबीन बाजारामध्ये दाखल झालेली असून सरकी आणि पेढीच्या भावामध्ये तेजी आली. वडीगोद्री मंडळामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला असून शेतातील पिके गेली वाहून. नदी तीरावरील भागामध्ये शिरले पाणी. शनिवारी मध्यरात्रीपासून अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटला. पावसाने झोडपले मांजरा तेरणाचे दरवाजे पुन्हा उघडले. सात महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाली. रेणा, वटी, तिरू, देवर्जन, साकोळ, तावरजा, घरणी मध्यम प्रकल्पही तुडूंब भरले. तुळजापूर औसा मार्ग बंद झाला. तेरणा नदीच्या पुरामुळे तुळजापूर औसा वाहतूक ठप्प झालेली असून नदीकाठची पिके पाण्यामध्ये गेली. खरीप हंगामाला फटका बसल्याने शेतकरी सुद्धा हतबल झाले. औराद शहाजी परिसरामध्ये उच्चस्तरीय बंधाऱ्याची दारे उघडली. अतिवृष्टीनंतर येलो मोझॅकने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणले. रोगराईमुळे उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. अतिवृष्टीनंतर नवीन संकट राहिले उभे. स्मार्ट मीटरमधून वीज चोरी कराल तर एका झटक्यामध्ये पकडले जाल. पारंपरिक मीटरच्या तुलनेमध्ये महावितरणासाठी स्मार्ट मीटर ठरणार अधिक सुरक्षित आणि पारदर्शक. डोळ्यामध्ये अश्रू आणि माथ्यावरती चिंतेचा डोंगर. तेर परिसरामध्ये हजारो हेक्टर सोयाबीन पाण्याखाली गेली. ऊसासह अनेक पिकांचे सुद्धा झाले नुकसान. माखणी धरणाचे बारा दरवाजे उघडलेले असून विसर्गामध्ये केली वाढ. सोळा हजार सहाशे बहात्तर क्युसेक पाण्याचा नदीपात्रामध्ये विसर्ग करण्यात आला. ॲप्लिकेशनची डोकेदुखी. मुदतवाढीनंतर सुद्धा निम्मे शेतकरी राहणार वंचित. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनच्या समस्येमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली. काहींनी सुरू केली काढणी. परभणी जिल्ह्यामध्ये प्रशासनाचा ढिम्म कारभार. बळीराजाच्या मुळावरती मदतीचा अंतिम अहवाल तयार होईना. एक लाख सोळा हजार सातशे दोन शेतकऱ्यांचे नुकसान झालेले असून अहवालाच्या नावाखाली बळीराजाची टिंगल होते. अतिवृष्टीचा तडाखा बसला. अमरावती जिल्ह्यामध्ये तीन पॉईंट सत्याऐंशी लाख शेतकऱ्यांना मिळाली डिजिटल ओळख. ॲग्रिस्टेक योजनेमध्ये नोंदणी असेल तरच मिळेल शासन योजनांचा लाभ. हरभरा दोनशे पन्नास रुपयांनी वधारला तर तुरीच्या दरामध्ये दोन हजार रुपयांची घसरण झाली. हमीभाव कशा प्रकारे आहे इथे तुम्ही बघू शकता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये निसर्गाचा कहर सुरू असून वादळी पाऊस, विजांचा कडकडाट, निसर्गाचे रौद्ररूप बघायला मिळाले. रविवारी पावसाची उसंत असून प्रियदर्शनी चौकामध्ये झाड कोसळले, दुचाकी चक्काचूर झाली, सुरक्षा रक्षक थोडक्यामध्ये बचावला. मूल तालुक्यामध्ये युरिया खताची तीव्र टंचाई, शेतकरी सापडले अडचणीमध्ये. पिकांना हवे खत, खताविना पिकांचे होणार मोठे नुकसान, कृषी विभागाने लक्ष देण्याची गरज. गडचिरोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनो युरियासाठी पुन्हा आठ दिवस थांबा. शेतकऱ्यांचे आधार कार्ड खत विक्रेत्यांकडे जमा. गोंदिया जिल्ह्यामध्ये पावसाळा हा अंतिम टप्प्यामध्ये, प्रकल्प मात्र रितेश दमदार पावसाची गरज असून पंधरा दिवसांमध्ये तूट भरून निघणे गरजेचे. धानाच्या चुकाऱ्यांची कोंडी सुटणार तरी कधी? तीन महिन्यांपासून निधीची ठणठणा, शेतकरी सावकाराच्या दारामध्ये उभा.
गोंदिया जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. पंधरा हजार एकशे शहात्तर शेतकरी झाले होते बाधित. येलो मोझॅक चारकोल रॉकेटमुळे वर्धा जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार सातशे पंचावन्न हेक्टर क्षेत्र झाले बाधित. शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक झाले खराब. शेतकऱ्यांना आता शासनाच्या मदतीची प्रतीक्षा. वायगावसह तळेगावमध्ये मुसळधार पावसामुळे शेती आली संकटामध्ये. परिसरामध्ये हाहाकार. प्रशासनाने लक्ष देत भरपाई देण्याची केली मागणी. राळेगावात बत्तीस हजार शेतकरी फक्त पाच हजार जणांनाच विमा. आपत्ती नुकसान भरपाईच्या नियमामध्ये बदल झाल्याने फिरवली पाठ. वणी तालुक्याला मुसळधार पावसाचा तडाखा बसलेला असून घरांची पडझड झाली, पिकांचे मोठे नुकसान झाले. नदीकाठावरील गावांची धडधड वाढली. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. मोदींचा पुन्हा स्वदेशी नारा. आसाममधून आवाहन करण्यात आले. भारतीय वस्तू उत्पादनाचाच वापर करा असे ते म्हणाले. अकरावी ॲडमिशन अद्याप आठ लाख पस्तीस हजार सातशे चौसष्ट जागा ह्या रिक्तच असून एकवीस लाखांपैकी केवळ तेरा लाखच प्रवेश घेण्यात आले. कोकणामध्ये दोन दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दोन दिवसांपासून कधी संततधार तर कधी ढगाळ वातावरण. मिशन वात्सल्य योजनेचा विधवा एकल महिलांना लाभ देणार महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्याकडून घोषणा करण्यात आली. भारताकडून पाकिस्तानला चितपट करण्यात आले. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्याच क्रिकेट सामन्यामध्ये चोख प्रत्युत्तर. नाथसागरच्या सत्तावीस दरवाजांमधून एक पॉईंट तेरा लाख क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. भेंडा भागामध्ये पावसाने पिके पाण्यामध्ये गेली. शेतकरी सापडले अडचणीमध्ये. नद्या नाल्यांना आले पूर. नेवासा तालुक्यामध्ये पावसाने दानादान उडालेली असून नुकसानीचे पंचनामे करण्याच्या आमदार लंघे यांच्याकडून देण्यात आल्या सूचना. जायकवाडीचे आपत्कालीन दरवाजे उघडले. एक लाख पंधरा हजार क्युसेकचा विसर्ग. गोदावरी नदीला सुद्धा आला पूर. महादेवी हत्ती प्रकरणी दोन दिवसांमध्ये उच्चस्तरीय समितीकडे अर्ज दाखल केला जाईल. नोंदणीमध्ये हत्ती पुनर्वसन केंद्र उभारण्यासाठी आराखडाही तयार. कडेगाव तालुका पूर्व भागामध्ये लंपीचा प्रादुर्भाव दिसून येत असून पशुपालकांमध्ये चिंता व्यक्त. माझा गोठा स्वच्छ गोठा मोहिमेची गरज. सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू असून नदी पातळी स्थिर आहे. दोन दिवस संततधार, धरणे शंभर टक्के भरली. अवादाच्या अकरा सौर प्रकल्पांचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. यवतमाळ जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना शंभर टक्के मोफत वीज मिळणार. भात पिकावरती बुरशीसह अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असून वातावरणातील बदलाचा होतोय परिणाम. उत्पादन घटण्याची भीती, शेतकरी सापडले चिंतेमध्ये. यंदा पावसामुळे भात शेतीला पोषक वातावरण निर्माण झालेले असून पावस परिसरामध्ये भात पसवण्यास सुरुवात झाली. शेतकरी समाधानी. पेन्शन हवी घरकुलासाठी दहा लाख रुपयांचे अनुदान द्या. बांधकाम कामगार अधिवेशनामध्ये पाच ठराव संमत.
मराठवाड्यामध्ये पुन्हा पावसाचा धुमाकूळ सुरू असून जायकवाडीचे दरवाजे उघडले. गोदावरीला सुद्धा पूर आला. अनेक गावांचा संपर्क तुटलेला असून तेरणा धरण सुद्धा ओव्हरफ्लो झाले. तुम्ही कोणत्या विचाराचे आहात हे आम्हाला कळाले, जरांगे यांच्याकडून हाके यांच्या वक्तव्याचा समाचार. बार्शी तालुक्यामध्ये पावसाचा हाहाकार, नदी नाले तुडुंब भरलेले असून पिकांचे सुद्धा नुकसान झाले. सरसकट भरपाई देण्याची केली जाते मागणी. बिद्री जिल्ह्यामध्ये उसावरती रोग किडीचे थैमान, तांबेरा, हुमनी, लोकरी मावा यामुळे दोनशे सत्तेचाळीस हेक्टर क्षेत्र बाधित. फुलांचे दर पडले, रोगांचाही होतोय प्रादुर्भाव. शिरोडा तालुक्यातील चित्र, लाखो रुपयांचे नुकसान झालेले असून शेकडो एकरावरील शेतीला बसतोय फटका. पंचनामा झाला मात्र मदत कधी मिळणार? मेमधील अवकाळी पावसाच्या नुकसानीची भरपाई सुद्धा रखडलेली. सततच्या धुक्यामुळे खरीप पिकांना धोका निर्माण होतोय. शिराळा तालुक्यातील चित्र, बळीराजा सापडले चिंतेमध्ये, उत्पादन सुद्धा घटणार. ढगाळ वातावरणाने पिकांचे होऊ लागले नुकसान. मडोली परिसरातील शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेमध्ये, ऊस पिकाला सुद्धा हुमणी अडीने ग्रासले. लासलगावहून आठशे चाळीस टन कांदा चेन्नईला रवाना करण्यात आला. नाफेड साठवणुकीतील कांदा बाजारामध्ये दाखल, दर घसरणीने शेतकरी नाराज झाले. पैठण तालुक्यामध्ये मुसळधार पावसाचा कहर, शेतातील पिकांची नासाडी झाले, शेतामध्ये पाणी साचले, अनेक गावांमध्ये घरांची पडझड झाली. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.